बनवते आज आज वांग वय.
वांग. वांग करायचं.
हां.
मसाले भरून
हां.
घेतली चिरून.
आता काय बनवणार आहे आज आता का?
वांग हे वांगे चिरून घेतली.
हां.
हे शेंगदाणं भाजून घेतलं.
हां.
कोथमीर घेतली.
हम्म.
खोबरं घेतल्यात, लसूण घेतलाय. आता मीठ घ्यायचं, हे बारीक करून त्यात भरायचं.
हम्म. हां. बरं, आता हे बारीक करू शेंगदाणा आधी.
हं.
आता काय वाटायचं?
योग हे आता लसूण, खोबरं हे बारीक करून घ्यायचं.
हां. हां. बरं.
हं.
आता लसूण, खोबरं आणि कोथिंबीर बारीक करून मिक्सरला आहे का नाही?
हा, आणि मग पुन्हा शेंगदाणा ती घालून सगळं फिरवायचं.
बरं आहे.
मीठ टाकायचं त्यात.
हां. हं.
ही खोबरं लसूण बारीक केली, ती काढून घ्यायचं फोडणीला.
घे ना. चांगलं मस्त कर झणझणीत, तुझ्या हातचं छान होतं वांग.
हं.
रानात ताजी ताजी वांगी बाहेर लागतात आहे का नाही गं?
हं.
हे तर कुठली भेटायला आपल्याला शहरात. तुझं हातचं चुलीवचं वांग लय बाहेर लागतं का?
हं.
काटे वांगी तसली
चुलीवरलं केल्यावर सगळंच लागतं चांगलं, केल्यावर असं भरल्यावर.
आहे का नाही? हम्म. खारं वांग चांगलं लागतं चुलीवचं.
हं.
मसाला वांग मस्त कडक ज्वारीची भाकरी. पहिले किती बनवायची ते? हा.
मस्त बनवायची बाई, काय करते, मीठ टाकते ह्यात.
हा, आता इथं खोबरं बारीक, इथं लसूण, खोबरं आणि कोथिंबीर बारीक करून घेतली.
हं.
शेंगदाणे बारीक करायचे ना का?
होय.
आता मस्त आपण वाटून घेते. सांग आता कसं कसं करायचं ते.
हे काय आता ही घेतले ना वाटून शेंगदाणं,
हां.
घरगुती तिखट मसाला हं, घ्यायचा.
हां.
ही मसाला घ्यायचा.
गरम मसाला
हं.
एक चमचा.
हं. ही हळद घ्यायची
हां.
आणि ही फोडणीला टाकायचं.
हां. हां. हां.
मीठ घ्यायचं आणि ते मिक्स का.
हां. आता हे मसाला चांगला वाटून घेतला आहे का ना?
हं.
हं.
मग आता असं ब असं भरायचं असं.
हं. असं ना?
हं.
बघा आता आमच्या आकाच्या हातचं मस्त असं वांग. आता मस्त असे आकाने वांगे भरून घेतले, बघू शकताय का नाही?
हं. बघा आता कशी भरून घेतल्या,
आकाच्या पद्धतीने बघा करून.
कसं शिजत आहे आता ती बघा.
हम्म.
हं. झालं का ते?
हम्म.
आता मस्त आका वांग करून दाखवते तुम्हाला.
हम्म.
कढई ठेवली तापायला आता. तेल टाकून घ्यायचं ना.
तेल टाकलं, कढई ठेवली, तेल टाकले, त्यात आता फोडणीचं टाकायचं. तापतंय की
तेल तापते ना, तेल नाही तापलं वाटतं.
तापतंय ताप.
आता मस्त तेल तापलंय.
हे लसूण टाकला, जिरे मोहरी टाकली.
हां मोहरी टाकली का?
हा, मोहरी टाकली. आता हे हम्म.
जिरी मोहरी थोडी टाकली.
आता हे लसूण आणि खोबरं, कोथमीर हे टाकायचं. पण
लसूण खोबरं कोथिंबीर चांगलं परतायचं ना.
हे काय परातलं, वांग टाकलं. हे वांग परतलं याच्यात मसाला.
चांगलं परतून घ्यायचं ना मसाल्यात.
हम्म, हम्म.
आता वरून मसाला टाकून घ्यायचा का, खालून घ्यायचा का मसाला राहिलेला.
हम्म. हे मसाला असा करून त्यात.
पाणी ओतून घ्यायचं आता.
हम्म. बस.
आता मस्त एक उकळी काढायची.
हम्म, नाही शिजून द्यायचं थोडं.
हां बघा आता आखाने मस्त गेलं.
ते कसं जा मावाची शिजल्यावर लय भारी लागतो, चविष्ट. तरी आली वर.
बघा कशी तरी आली वांग्याला आहे का ना.
आता वांग.
चांगलं थोडं शिजून द्यायचं आहे का नाही.
हम्म. हम्म.
चांगलं वांग्याला उकळी फुटत आली बघू शकता आता.
ते उकळी कसलं शिजतंय बघ आता.
दहा पंधरा मिनटं चांगलं शिजून द्यायचं आहे का नाही आता.
हम्म.
मग बघा वांग कसं होतं आपलं का नाही. साध्या आणि सोप्या पद्धतीने काहीच अवघड नाही आहेत.
हम्म, काहीच नाही, साधं सोपं आहे, पण करताना माणसाला नग वाटतं करायला.
न कशाला तवा.
आठ तासांनी केल्यावर खायला मिळतं.
हम्म मस्त कट आलाय आता.
शिजून शिजून ते.
हां शिजते ना.
शिजलं नाही अजून.
नाही ना, शिजू दे ना अजून. कसं वाटलं आकाचं वांगं नक्की कमेंट करून सांगा. बघू शकता साध्या आणि सोप्या पद्धतीने छान शिजले, मस्त झाले वांग्याची भाजी.